औशाचे माजी नगराध्यक्ष, भाजपा जिल्हा सरचिटणीस किरण अप्पा उटगे यांच्या वाढदिवसानिमित्त औसा येथे जगदंब प्रतिष्ठानच्या वतीने सेवालाल मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले व जिजाई प्राथमिक विद्या मंदिर येथील विद्यार्थ्यांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी सचिन आडे, अजित राठोड, उमाकांत राठोड, रमेश राठोड, वैभव राठोड, इस्माईल शेख, गणेश चव्हाण, किरण जाधव, भरत कुचमे, शिवराज चव्हाण इत्यादी कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.